Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने रामगणेश गडकरी हॉलमध्ये घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय दिव्यांग बुद्धिबळपटू शैलेश नेर्लीकर स्मृती 11 वर्षाखालील, 17 वर्षाखालील व खुल्या गटातील बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. या तिन्ही गटामध्ये अग्रमानांकितांनी बाजी मारत अजिंक्यपद मिळवले. स्विस लीग पद्धतीने एकूण 7 फेऱ्यात झालेल्या या स्पर्धेच्या अंतिम 7व्या फेरीनंतर खुल्या गटामध्ये अत्यंत चुरशीने झालेल्या स्पर्धेत अग्रमानांकित कोल्हापूरच्या अनिश गांधीने 7पैकी 6 गुण करीत सरस टायब्रेक गुणानुसार अजिंक्यपद पटकावले, तर 6वा मानांकित सातारचा अनिकेत बापटला 6 गुण मिळवूनही टायब्रेक गुणानुसार उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. तृतीय मानांकित कोल्हापूरचा आदित्य सावळकर, द्वितीय मानांकित रेंदाळचा श्रीराज भोसले व 14वा मानांकित कोल्हापूरचा सोहम खास बारदार हे तिघेजण 5.5 गुणांसह टायब्रेक गुणानुसार अनुक्रमे तिसरे, चौथे व पाचव्या स्थानी आले. विजेत्या अनिश गांधीला 7,000 रुपये व चषक, उपविजेता अनिकेत बापटला 5,000 रुपये व चषक, तृतीय आदित्य सावळकरला 3,000 रुपये चषक देऊन गौरवण्यात आले. श्रीराज भोसलेला 2,000 रुपयाचे तर सोहम खास बारदारला 1,000 रुपयाचे बक्षीस मिळाले. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित कोल्हापूरच्या ऋषिकेश कबनूरकरने 6.5 गुणासह अजिंक्यपद मिळवले. त्याला रोख 5,000 रुपये व चषक देऊन गौरवले. द्वितीय मानांकित सातारचा अपूर्व देशमुख व तृतीय मानांकित जयसिंगपूरची दिशा पाटील या दोघांचे 6 गुण झाले. सरस टायब्रेक गुणानुसार अपूर्वला उपविजेतेपद तर दिशाला तृतीय स्थान मिळाले. अपूर्वला रोख 3,000 रुपये व चषक तर दिशाला रोख 2,000 रुपये व चषक देऊन सन्मानित केले. आठवा मानांकित कोल्हापूरचा शंतनू पाटील व नववा मानांकित चिपळूणचा ओंकार सावर्डेकर 5.5 गुणांसह अनुक्रमे चौथ्या व पाचव्या स्थानी आले. शंतनूला 1,000 रुपयाचे तर ओंकारला 700 रुपयाचे बक्षीस मिळाले. 11 वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित इचलकरंजीच्या विवान सोनी 6.5 गुणासह अजिंक्य ठरला. त्याला रोख 5,000 रुपये व चषक देऊन गौरवले. सहावा मानांकित Sangli च्या आशिष मोटेने 6 गुणासह उपविजेतेपद मिळवले. त्याला रोख 3,000 रुपये व चषक देऊन गौरवले. तर चौथा मानांकित Sangli चा वरद पाटीलने 5.5 गुणासह तृतीय स्थान पटकावले. त्याला रोख 2,000 रुपये व चषक देऊन सन्मानित केले.
चौथा मानांकित कोल्हापूरचा आरव पाटील 5.5 गुणांसह चौथ्या स्थानी आला. त्याला रोख 1000 रुपयाचे बक्षीस मिळाले. तर सातवा मानांकित जयसिंगपूरच्या हित बलदवाने पाचव्या गुणांसह पाचवे स्थान मिळवले. त्याला रोख 700 रुपयाचे बक्षीस मिळाले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ शैलेशचे वडील मधुकर नेर्लीकर, आई सरला नेर्लीकर व बहीण तहसीलदार सुनीता नेर्लीकर, क्षीरसागर धनंजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मनीष मारुलकर, धीरज वैद्य, धनंजय इनामदार, उत्कर्ष लोमटे, माधव देवस्थळी, निपाणीचे भारत पाटोळे, रत्नागिरीचे सुहास कामतेकर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. स्पर्धेच्या मुख्य पंच आरती मोदी, रोहित पोळ, किरण शिंदे व अनुराधा गुळवणी यांनी पंच म्हणून काम पाहिले. इतर बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे. खुला गट, 17 वर्षाखालील मुले: स्वरूप साळवे गडहिंग्लज, ईशान कुलकर्णी Sangli, ईश्वरी जगदाळे Sangli, सर्वेश पोद्दार कोल्हापूर, आदित्य कोळी Sangli. 11 वर्षाखालील मुले: कश्यप खाकरिया Sangli, अवनीत नांदणीकर Sangli, अन्वय भिवरे कोल्हापूर, आदित्य ठाकूर अतिग्रे, प्रेम निचल सेनापती कापशी. उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू: तृप्ती प्रभू कोल्हापूर, दिव्या पाटील जयसिंगपूर, शर्वरी कबनूरकर कोल्हापूर, श्रावणी खाडे पाटील कोल्हापूर, अनुजा कोळी Sangli. उत्कृष्ट बिगर गुणांकन प्राप्त बुद्धिबळपटू: ओम मंडलिक कोल्हापूर, दिलीप सूर्यवंशी Sangli, सृष्टी कुलकर्णी कोल्हापूर, नितीन परीख इचलकरंजी, दयानंद पाटोळे कोल्हापूर. उत्कृष्ट दिव्यांग बुद्धिबळपटू: अभिजित कांबळे Sangli, पियुष कदम शिरोळ. 15 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू: साईप्रभू देसाई रत्नागिरी, अनय दोशी कोल्हापूर, मानस महाडेश्वर कोल्हापूर, प्रणव मोरे कोल्हापूर, अरिन कुलकर्णी कोल्हापूर, व्यंकटेश खाडे पाटील कोल्हापूर, पियुष माने Sangli, सर्वेदू कुंभार इस्लामपूर, अथर्व कामशीकर बेळगाव, केशव सारडा Sangli. 13 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू: राजदीप पाटील कोल्हापूर, अंशुमन शेवडे बेळगाव, अर्णव चव्हाण चिपळूण, सिद्धार्थ चौगले कोल्हापूर, सौमित्र केळकर Sangli, अंशुल चुयेकर कोल्हापूर, मिहीर पिंपळकर Sangli, आरुष ठोंबरे कोल्हापूर, हर्ष धनवडे मिरज, योगदुर्म माने कोल्हापूर. 9 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू: दिविज कत्रुड कोल्हापूर, शौर्य नांगरे मिरज, प्रज्ञेश घोरपडे सातारा, विहान अस्पतवार सिंधुदुर्ग, अवनीश जितकर कोल्हापूर, पृथ्वीराज पाटील Sangli, सुमय खोत Sangli, प्रथमेश पवार Sangli, अद्वय पाटील कोल्हापूर, रुद्रवीर पाटील गडहिंग्लज. 7 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू: अद्वैत कुलकर्णी कोल्हापूर, अथर्वराज ढोले कोल्हापूर, अवनीश पाटील कोल्हापूर, आरुष पाटील गडहिंग्लज, ध्रुव जाजू इचलकरंजी, रिधान करवा इचलकरंजी, तनिषा चौगले कोल्हापूर. 11 वर्षाखालील उत्कृष्ट मुली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.